पिवड्या काय करते का? हा जा बघा तो मोबाईल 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 शिवाय दुसरं काय उद्योगधंदा आहे का नाही? सकाळी उठलो मोबाईल, संध्याकाळी उठलो मोबाईल, रात्री झोपलो मोबाईल, सकाळी झोपलो मोबाईल, जेवताना मोबाईल, बसताना मोबाईल, खाताना मोबाईल, हाकताना मोबाईल, मोबाईल मोबाईल. तुझा म्हणा मोबाईल ठेवू का? हा त्या पोराचा नाद सुटला, आता तुला लागला का? पोर काय का पोरगी तू? रोज उठलं की तू पोराचे कपडे घालते, आष्टीगंध लावते, दिंडीत जाते का? नटाफटा थटा करत जा, पोरीचे कपडे घालून जरा थोडस. आणि गळ्यात काय तू देवऋषी बिवऋषी का? 17 धागा घालून कोणी घातले धागा? कोणी घातलं तर कोणी?
इकडे नको रडू.
तू गप.
तुम्हाला म्हणले नको रडू, ये इकडे ये.
तू थांब रे. कोणी घातलं धागा गळ्यात? खोक खोक, एक दोन तीन. पोटात आहे का बघ कोणी धागा? गप या बघ, मी जाईन बर का पिवळे निघून. जाऊ का? जाऊ का निघून? उठ, जाऊ का मी? चल जाऊ दे. शंभू गप, व्हिडिओ लाईक कर म्हण. ए शंभ्या, तिला हात लावू नको. चला अगं माझं बाबू, चला व्हिडिओला लाईक कर म्हण.
आल्यापासून खावा त्यात बाबा.
बघ ना की कसला चमची. नाही, पोरीची काय चूक नाही, सगळी चूक पूजाची या. नाही बोंबलू नकोय.
जवळ तुला यायच्यात.
आईनं पोरांकडे ध्यान द्यायला पाहिजेत, बापाने काय काय कशा कशाकडे ध्यान द्यायचं? अरे वा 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 वा, सासरवाडी सासरवाडी जायच सासरवाडी. काशे वर काय
पाय दुखत नाही.
काय सांग काशाला इकडे नवरदेव बघायचा आणि इकडेच बघायचा. काल मॅसेज आल्या तर कशासाठी नवरदेव बिवरदेव आहे का? हे आमचा हाय नवरदेव चांगला. कशात कामाला म्हणलं विमानतळात कामाला आहे वॉचमॅन म्हणून. <laughs> नाही आपलं काय ते ओव्हर हास्टेस एअर हास्टेस म्हणून कामाला आहे. हा, काय झालं?
मम्मीला सांगितलं सोमादारी.
काय करायचंय?
सोमादारी सोबत लग्न कर.
सोमाताई
सोबत करायचं होतं की.
जेव्हा करायचं तेव्हा दिले नाही तर आम्हाला पोरी.
आईच्या आणि बापाच्या अंगात लय आलं होतं, ते वाटलं नाही त्यांना. त्यांना वाटलं हा, ह्यांच्यापाशी काय आहे तेव्हा करून खाते ते आणि ह्यांना काय द्यायचं?
असं मामा मामीला वाटलं होतं, पण असं द्या.
आपली ननंद बहीण मागून इथनं नेऊन खाते, तशी माझ्या पूर्ण परिस्थिती तशी.
नाही ग, परिस्थिती कोणाची तशी राहत नसते, सगळ्यांची बदलत असते. आज बघ बरं, पूजाचं किती चांगलं झालं, तिच्यामुळे माझं किती चांगलं झालं. हाय का ना? कशी हसती बरं, कसा देखना दिवाय बरं माझा. हा हा, कशी हसती हिला देवारा देखना दिवा आणि देवारा ठेवा असं काम झालं का नाही? हा, फक्त फक्त गोरी गोरी येते. हा,
एवढ्या माणसाचं हँडल
पोरी कशाला घालायची काय?
<laughs> काय?
एवढ्या माणसाचं हँडल करते मग सगळ्यांना.
मग काय, रात्री 2 वाजता उठून तिने मला स्वयंपाक करून घातला.
आत्या झोपल्या होत्या.
हा होय, नाही नाही, ती मला आत्या उठल्या होत्या हे दाखवण्यासाठी मी ती तसं म्हणलो. तुला 2 वाजता उठून स्वयंपाक कर म्हणलं, काय केलं नाही का?
कधी उठवलं मला?
तुला कधी उठवलं? आता लाता घालून उठवायचं का तुला? हा, अगं पूजा उठ, पूजा उठ. हा, त्याशिवाय तुला जाग येत नाही का लाता घातल्याशिवाय? आहे का नाही कासाबाई? ए खरंच काशी सांगू का मी नवरदेव बघायला? आमच्या काशीबाईला नवरदेव चांगला बघा.
माझ्या तर मागं लागलं तुम्ही शक्ती शकते.
शक्ती सकू त्या काय शक्ती या?
आता कवर शिकायचं.
शक्ती वय, मला वाटलं जगती जगू द्या ना. आम्ही काय मारतोय का तुला? काय कर माहिती का, चांगला वकील, डॉक्टर, ॲक्टर, चांगल्यापैकी पोलीस बिलीस. पोलीस चालेल का? आर्मी का पोलीस? Home guard? Home guard कळतं?
चालेल.
अर काशे, मी चालेल का मी? हा बघ आता पूजा कसं करायचं का?
नको, हाय तीच सांभाळा.
नाही, चेष्टा करतय, चेष्टा करते कासाबाई, चेष्टा करता. हा, ही मेवणी आमची मामाची पोरगी. यो दाजो यो.
काशीला फोन आलता का? सांगा की तिला.
कोणाचा आलता?
काशीला.
काशीला.
मुंबईवरनं.
कोणाला काशीसाठी फोन आलता मुंबईवरनं?
मुंबईवरनं.
आम्हाला नवरदेव आहे. खरंच इश्तिहार द्यायचं का हे आपण ह्या व्हिडिओमध्ये? हा, एकच पोरग आहे पण सगळ्या माणसाला अरे आणतं या. हा, ह्याला दवाखाना चालू आहे ना मोबाईलमुळं. तुम्ही कुठे गेलता? रात्री दिसलीच नाही.
रात्री.
कालही बावड्याकडं, आजही बावड्याकडं, उद्याही बावड्याकडं. पांडुता त्याला कोल्ल का काय? हा? आज इथं राहायचं. ए, त्या पिवडीच्या वाटा कोणी जाऊ नका, तिने मला मागाशी दम दिलाय. हा. आय गा बसती, व्हिडिओ बंद करा पप्पा म्हणले. हा हा, माझी इज्जत घालू नका युट्यूबवर म्हणून.
आल्यापासून खवळताय तुम्ही, ग बसा.
कुठे पिवड्या? ए माझं बबुडे, अगं माझं पिल्लू, अगं माझा झिंगा, अगं माझा पुंगा, अगं माझं शेवचिवडा, अगं माझं लाटणं. तो जसं माया करतो तशी तिचा आवाज चढतोय बघ की.
तिकडे बघ की पप्पा.
अगं माझी चपाती, अगं माझं बेल न फुकारे.
ती चपाती लय भारी करते.
हो ना?
अय अय अय.
गप गप गप.
फुले बाबा काय म्हणतात? ए पिऊ.
हा. ए पिवड्या जागा, मला चपाती बनवून आण. पिवल्या लय भारी चपाती येते बाबा आमच्या पिवल्या लय भारी चपाती येते.
एक वेळ गप बसली होती.
अयो कुलीला चपाती ती.
अयो चपाती ती. ए दाजा तुला हाणीन बर का, तुला
होय
अयो
हाणीन बर.
चपाती येते होय.
हाणले हाणले हाणलं दाजाला हाणलं, दाजाला हाणलं, दाजाला हाणलं.
नको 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 नको.
हानते बघ की आता कशी हानते, हानते बघा,
अयो
आणि
हानते हानते हानते.
माझं फुलं.
हा ए गपरे, हाणेल ती तुला, हाणेल बर का, हाणेल बर का. ए आज पेपर येतो तुझा, जा शाळेत. कृष्णाचा पेपर गेला का शाळेत?
गेला. रात्री म्हणतोय अगं आता उद्या माझं पेपर आहे की.
मला झोपू दे.
हा.
होय मोबाईल घे काढून माझ्याकडनं. वय अयो त्याला पॅड द्यायचं होतं, दिलं का पॅड?
गेलं का ती शाळेत?
गेलं. पूजा कृष्णाला पॅड दिलं का ग?
100 टाकून
या माझ्या अंगाला पुसू नकोय, माझ्या अंगाला नकोय.
ए पिऊ तुला कुठं नेऊ? जिमला नेऊ का?
ए खूप माझा ओरडा लागली.
आपाचा इथंच फोन आहे, केशाचा फोन आलाय, केशाचा फोन आलाय, उचला.
हो केशव मामाचा फोन आलाय, काकाचा नानाचा. उचलू का?
ए ए नाकातले अध्यक्ष, नाकात बोट घाल,
बोल काकाला बोल. हॅलो.
नाकात बोट घाले संघटना.
हा.
पिवड्या व्हिडिओ लाईक करा मन, बाय बाय कर, मी जातो लगेच. मन व्हिडिओ लाईक करा, चला व्हिडिओ लाईक करा, मी जातो, बाय बाय.
नाही.
व्हिडिओ लाईक करा बाबू, मला जायचं या, मला जायचंय, चल लवकर व्हिडिओ लाईक करा
बाय बाय म्हण, बाय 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 म्हण.
मन की जायचंय मला.
आपा होय आपा, मीच आता चालू भावड्याच्या इकडे.
तुला कॅडबरी आणतो येताना, आईस्क्रीम आणायची, जा आता मी चाललोय तिकडं, आईस्क्रीम आणायची तुला मोठी, दादाला नाही आणणार, तुलाच आणणार फक्त, एवढी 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 आहे ना.
थांब बघते आपा कुठे आहेत ग? कृष्णाला सोडवाय गेलं तर
मग व्हिडिओला लाईक करा, जायचंय मला, चल. हा ऍक्शन म्हणा. का ग तुला आईस्क्रीम नाही खायची?
मी आपा आल्यावर सांगते आपांना.
मी दादालाच आणत असतो आईस्क्रीम, तुला नुसतं आणत, मग तुला नुसतं आणत.
हा
ए शंभू, शंभूला आण.
बरं बाय बाय म्हण, चल चला जाऊ का, बाय बाय म्हण की थोडं, बाय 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 बाय.
बाय बाय
का ग बाय?
बाय बाय म्हण की, बाय बाय. काय होय बर राहू दे राहू दे.
अरे देवा जायचे खलास.
चला आपला मोबाईल बघू आपण, दाजाचा व्हिडिओ बघू दाजाचा.
ए नको हिडिओ बिडिओ तुला ते शिकव थोडस, तकत आहे तर.
हा
चल तिला डान्स क्लासला टाकायचंय आता,
काय शिकायचं दाखव तुला, काय शिकायचं?
डान्स क्लासला टाकायचंय तिला. हा चला.
तुझी अंगठी कुठे?